माझं वेट किती आहे आजचं ते मी पुढे सांगते, पण त्या अगोदर मी काय खाते ते मी तुम्हाला आत्ता सांगते. तर सगळ्यात पहिले मी वाटीभर डाळ तांदूळ भिजत घातले आणि छान मस्त अशी मोठी अशी काकडी कापून ठेवली खायला. आणि त्यानंतर सगळ्यात पहिले मी व्हेजिटेबल खिचडी करते. त्यामध्ये छान एक चमचाभर तूप घातला, जिरं मोहरी घातली, कांदा घातला, टोमॅटो घातले आणि बेसिक मसाले घातले जेवढे तुम्हाला हवे असेल. तूप एकदम चमचाभरच घ्यायचं, खूप जास्त तूप वापरायचं नाही. तेल मी स्किप करते, तूप यूज करते डाएटमध्ये तरी. आणि त्यानंतर छान मस्त असं व्हेजिटेबल टाकायचे, जेवढे व्हेजिटेबल्स असेल तेवढे टाका. मी याच्यामध्ये कोबी, शेंगा, मटर आणि परत ढेमस वगैरे असं जे असते ना ते जेवढ्या व्हेजिटेबल्स असेल तेवढ्या सगळ्या टाका तुम्ही. आणि मग टाकले डाळ तांदूळ भिजलेले, मीठ घातलं आणि त्यानंतर मग टाकलं सगळ्यात पहिले पाणी. पाणी याच्यामध्ये जास्ती टाकायचं कारण की ही लिक्विडमध्ये थोडी तयार झाली पाहिजे. आता हे याच्यासाठी सांगते, क्वांटिटी आपण कमी घेतलेली आहे आणि तेवढ्याच त्याच्यापेक्षा जास्त व्हेजिटेबल्स घेतलेले आहे आपण डाळ तांदूळपेक्षा. आणि पाणी जास्त घातलं की त्याची क्वांटिटी अजून वाढते आणि फुलफिल वाटते खायला पण. तर अशी थोडी पातळसर खिचडी केलेली आहे, म्हणजे फुलफिल पण होईल आपण आणि त्यानंतर छान मस्त यमी पण लागेल खायला. आणि साडेसातच्या दरम्यान वगैरे मी माझं मील घेतलं रात्रीचं आणि छान मस्त माझी टेस्टी खिचडी मी एन्जॉय केली, त्यासोबत काकडी पण घेतली, त्यामुळे अजून फुलफिल होतं. आणि आजचं माझं वेट होतं सिक्स्टी सिक्स, तर नऊशे ग्राम माझं वेट कमी झालेलं आहे. चला चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.